तरंग दोन हजार पच्चीस या कार्यक्रमास मंचावर उपस्थित माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री मुरलीधर मोहोळ, श्री चंद्रकांत पाटील, श्रीमती माधुरी मिसाळ, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, अतिथीगण, पत्रकार बंधू व आमचे सहकारी पोलीस अधिकारी, अंमलदार व त्यांचे कुटुंबियांचे सदस्य, आम्ही पुणे शहर पोलीस दलाचे वतीने आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मागील एक वर्षाचे काळात पोलीस दलाने विविध विषय, लोकसभा व विधानसभा निवडणूक असो किंवा इतर कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न किंवा गुन्हेगारीला आळा घालणे इत्यादी, हे सर्व प्रकरण अत्यंत मेहनतीने व यशस्वीपणे आपण हाताळलेले आहे. पुणे शहर पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार यांनी दिलेली योगदान निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यांचे मनोरंजनाकरिता व त्यांना आभार व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे आणि विशेष करून या कार्यक्रमास आमचे प्रेरणास्थान श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व माननीय श्री अजित पवार, उपमुख्यमंत्री व इतर माननीय मंत्रीगण त्यांचे सोबत उपस्थित आहे, हे नक्कीच आमचे सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. तसेच या कार्यक्रमादरम्यान पुणे पोलिसांनी केलेली चांगली कामगिरीचे कौतुक मान्यवरांचे हस्ते होत आहे. हे सिद्ध करते की शासन पोलीस दलाला प्रोत्साहित करण्याकरिता अत्यंत महत्त्व देते. मी पूर्ण पोलीस दलातर्फे मान्यवरांचे धन्यवाद देतो. सदर अजय अतुल लाईव्ह इन कॉन्सर्ट हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये श्री पुनीत बालन यांचे विशेष योगदान राहिलेली आहे. त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. अजय अतुल व त्यांचे सर्व कलाकारांचे पण आम्ही आभारी आहोत. आज या कार्यक्रमात कॉप ट्वेंटी फोर या विशेष नवीन पथकाचे शुभारंभ करण्यात आलेले आहे. या पथकामध्ये दीडशे पेक्षा जास्त दुचाकी व चारचाकीवरून कॉप चोवीस मधील साडेसातशे बीट मार्शल्स चोवीस तास संपूर्ण पुणे शहरात पेट्रोलिंग करणार आहे. विजिबल पोलिसिंग माध्यमातून गुन्हेगारी कृत्यांना आळा बसून सर्वसामान्य जनतेचे मनामध्ये सुरक्षिततेची भावना नक्कीच निर्माण होणार आहे. पुणे शहरात गुन्हेगारीला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपाययोजना मागील वर्षात करण्यात आलेली आहे आणि त्याचा परिणाम गुन्ह्याचे प्रमाणामध्ये घटताना दिसून येत आहे. मागील काळात घडलेले अपवादात्मक घटना घटनेलाही आम्ही गंभीरतेने घेतलेली आहे. पुढील काळात अशा प्रकारचे गुन्हेगारी विरुद्ध अत्यंत अत्यंत कडक कारवाई करून त्यांचे कृत्याला प्रतिबंध करण्यासाठी आणखी जोरात कारवाई करण्यात येईल, हे आम्ही आपल्या सर्वांना आश्वासन देतो. मागील एक वर्षात गुन्ह्यात जप्त केलेले अंदाजन पंचवीस कोटीचे मौल्यवान मुद्देमाल हे एक हजार नागरिकांना वेगवेगळे कार्यक्रमामध्ये परत केलेले आहे. तसेच आजच्या कार्यक्रमात एका सराफा व्यापारींचे झालेली फसवणूक मधील जप्त केलेले सतरा किलो सोने आज तीन महिन्याचे आत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून मान्यवरांचे हस्ते सदर मुद्देमाल त्यांना परत करणार आहे. लोकाभिमुख पोलिसिंग हे आमच्यासाठी प्राधान्याचे विषय आहे. पुणे कुप्रसिद्ध पोर्श कार प्रकरणबद्दल पोलिसांचे भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे प्रयत्न झाला होता, परंतु आमचे सक्रिय तपासामुळेच या प्रकरणात पुरावा नष्ट करणार करणाऱ्यांचे प्रयत्नाचा पर्दाफाश करून आज दहा आरोपी, ज्यामध्ये श्रीमंत मुलांचे आई वडील व ससून हॉस्पिटलचे डॉक्टर्स इत्यादी, हे आठ महिन्यापेक्षा जास्त कालापासून येरवाडा जेलमध्ये आहे. कोणी आरोपी आर्थिक दृष्टीने कितीही मोठा असेल तर तो कायदेशीर प्रक्रियेत हस्तक्षेप करू शकत नाही, हे पुणे पोलिसांनी दाखवून दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आज या कार्यक्रमास उपस्थित राहिले आहे आणि आज त्यांचे हस्ते पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे सन्मानही होणार आहे. आमचे सर्व अधिकारी व अंमलदार यांचे मनोबल वाढविण्यास मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. मागील वर्षातही ज्यावेळी चार हजार कोटीचे अंमली पदार्थचा साठा जप्त करून एका आंतरराष्ट्रीय टोळीचे पर्दाफाश करण्यात आला होता, त्यावेळी पण माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात भेट देऊन आमचे पथकाचा सत्कार केला होता. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी नेहमीच आमचे पोलीस दलावर विश्वास दाखवलेले आहे, तो आम्ही सार्थ ठरू व आम्ही त्यांना आश्वासित करतो की पुणे शहर पोलीस दलाकडून शहरात आणखी शिस्त आणण्यासाठी आम्ही सर्वोत्परी उपाययोजना करू.